पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत मध्यमवर्गीयांना मिळणार आता स्वतःचे घर. देशातील मध्यमवर्गीयांचे स्वतःच्या घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज मोठी घोषणा केली आहे. अर्थमंत्र्यांनी सांगितले की, पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत शहरी टू पॉईंट झिरो अंतर्गत दहा लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह एक कोटी कुटुंबांना शासनाद्वारे घरे देण्याची घोषणा यावेळी मंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेमध्ये केली आहे. निर्मला सीतारामन पुढे बोलताना म्हणाले की, संसदेत केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस सादर केला. देशाला मजबूत विकास आणि सर्वांगीण समृद्धीच्या मार्गावर नेण्याची विशेष संधी जनतेने आमच्या सरकारला दिली, त्याबद्दल मी जनतेचे आभार मानित आहे, असे पुढे बोलताना त्यांनी संसदेमध्ये भाषणाद्वारे सांगितले आहे. आवास योजनेबाबत बोलताना म्हणाल्या की, पी एम आवास शहरी टू पॉईंट झिरो अंतर्गत दहा लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीद्वारे एक कोटी शहरी गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांच्या घरांच्या गरजा पूर्ण केल्या जातील. यामध्ये येत्या पाच वर्षात दोन पॉईंट दोन लाख कोटी रुपयांचे केंद्रीय वित्त सहाय्य समाविष्ट असेल. परवडणाऱ्या घर घरा दरात कर्जपुरवठा सुलभ करण्यासाठी व्याजात सवलत देण्याची तरतूद यामध्ये केली आहे. भाडेकरांसाठी भाड्याच्या घराबाबत बोलताना त्या म्हणाल्या की, औद्योगिक कामगारांसाठी मोठी गुंतवणूकदार आणि व्ही जी एफ अर्थात व्यवहार्यता अंतर्निधी सहाय्यासह सार्वजनिक खाजगी भागीदारीतून वसतिगृहाच्या प्रकारातील निवासस्थाने असलेली भाड्याच्या घरांची सुविधा शासनाद्वारे कामगारांसाठी पुरवण्यात येणार आहे. पुढे बोलताना म्हणाल्या आहेत त्या की, राज्य सरकारने आणि बहुपक्षीय विकास बँकाबरोबरच्या भागीदारीतून योग्य वित्तपुरवठ्यासह केंद्र सरकार शंभर मोठ्या शहरांसाठी पाणी पुरवठा, सांडपाणी प्रक्रिया तसेच शहरातील घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प आणि सेवांना प्रोत्साहन देईल, असेही त्यांनी बोलताना सांगितले आहे. निर्मला सीतारामन यांनी घोषणाही केली आहे की, फेरीवाले जीवनात परिवर्तन घडवून आणण्यासाठी पंतप्रधानांनी पी एम स्वनिधी योजनेच्या यशाच्या आधारे येत्या पाच वर्षामध्ये निवडक शहरांमध्ये शंभर साप्ताहिक हाट आठवडे बाजार किंवा स्ट्रीट फूड हब या दोघांमध्ये विकसित करण्यासाठी दरवर्षी सहाय्य पुरवण्याचा केंद्र सरकारचा विचारसुद्धा यामध्ये आहे. मुद्रांक शुल्काबाबत त्या म्हणाल्या की, उच्च मुद्रांक शुल्क आकारत असलेल्या राज्यांना दर कमी करण्यासाठी केंद्र सरकार प्रोत्साहित करेल. तसेच महिलांना खरेदी केलेल्या मालमत्तेचे शुल्क कमी करण्याचा देखील विचार करेल. प्रधानमंत्री आवास योजनेची माहिती देताना त्या म्हणाल्या की, ग्रामीण आणि शहरी भागात तीन कोटी अतिरिक्त घरे बांधण्याची घोषणा यामध्ये करण्यात आली आहे. त्यासाठी आवश्यक निधीची तरतूद अर्थसंकल्पात सुद्धा केली आहे.